आपला नाद केला ना, रांग लावून टाकेन चौकात.
आज मला उशीर झाला होता म्हणून पवन हे सगळे पोरं हात मोडून बसला तर सगळे बैल घेऊन आलेली आहेत. तुम्हाला सगळ्यांची किट करून माहिती देतो. हा हा आपल्या घरच्या गाईचा आहे यक्का, ह्याचं नाव यक्का आहे. लय घाबरतो मला. हा आहे वजीर, नवीन घेतला कर्नाटकवरनं हे वजीर. हा आपल्याकडे एक मोठा मॅजिक लहानपणी घेतला होता साताऱ्यावरचं, लय मारतो बेकार. आणि हा शंभू पवनवाला.
त्यालाच भाऊ या मारण्याच्या बाबतीत.
हे सामान बघते आता काय काय. स्प्रे नाही रे.
सगळे आलेत आणि आता बैल चालवायला घेतलाय मॅजिक. इकडे यक्का आणि वजीर आहे, इथं मॅजिक आणि इथं शंभू.
पाटणीला हात लावल्यावर डायरेक्ट खाली बसतोय.
अमोल दोरा नाही कोणाला लावलाय तू?
ए दोरा कोणाला गेले?
लावलेस का पण?
माझा फोन नाही लागत.
लावायचे का बघा पायाला.
तिनं मारली मिठी मला ध्यान, तिनं मारली मिठी.